8 लाखापर्यंत ज्या आईवडिलांचं उत्पन्न आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलींना नेहमीच प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण 8 लाखापर्यंत ज्या आईवडिलांचं उत्पन्न आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलींना नेहमीच प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जाणारा महाराष्ट्र आहे. म्हणून आपल्या इथं मागासवर्गीय समाजाच्या सगळ्या मुलींना मुलांना मोफत शिक्षण असतं, आदिवासी समाजाच्या सगळ्या मुलांना मुलींना मोफत शिक्षण असतं. परंतु समाजातला एक असा घटक आहे की त्या घटकामध्ये देखील गरीब वर्ग असतो. मग त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांचं आर्थिक उत्पन्न हे कमी असल्यामुळं त्या मुलींना जिकडं जायचंय तिकडं जाता येत नाही, समजा मेडिकल किंवा कुठल्याही शिक्षणाच्या बद्दल. आता आम्ही निर्णय घेतला की ह्याला काही हजार कोटी रुपये लागणार आहे, हे जरी लागले तरी चालतील, पण त्या मुलीला असं वाटता कामा नये की माझ्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत आहे म्हणून मला चांगलं शिक्षण घेता येत नाही. त्याच्याकरता त्याही घटकाला 8 लाखापर्यंत, 8 लाखाच्या वर असेल तर आई वडील त्यांचा त्यांचा खर्च करतीलच, पण 8 लाखाच्या आत जी मर्यादा घातलेली आहे, पण त्याच्यात आम्ही तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.